लीलासाठी पुन्हा एकदा सुनांविरुद्ध जाणार AJ, Leela च्या पाठीशी खंबीर उभा राहणार. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. AJ आणि लीलाच्या आयुष्यात अंतराची एंट्री झालेली आहे आणि या सगळ्यांचा फायदा आता एजेच्या सुना उचलताना दिसत आहेत. त्या लीलाला घालून पाडून बोलतात आणि हे सगळं लीला सहन सुद्धा करते. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की लीला पुन्हा एकदा घरी आलेली आहे आणि ती खूप खुश आहे. ती दुर्गाला thank you सुद्धा म्हणते, पण दुर्गा तिला तिथेच थांबवते आणि म्हणते की thank you वगैरे बोलण्याची आणि एवढं खुश होण्याची काहीच गरज नाही. मी माझ्या सासूसाठी माझा निर्णय तात्पुरता बदललेला आहे, त्याचा अर्थ असा नाही की तू खुश व्हावं. AJ हे सगळं निमूटपणे ऐकतो, पण जेव्हा दुर्गाचा आवाज वाढतो तेव्हा AJ मात्र शांत राहत नाही. AJ दुर्गाला थांबवतो आणि म्हणतो, इनफ, खूप झालं तुमचं. लीला शांतपणे ऐकून घेते, याचा अर्थ असा नाही की तुम्ही सुद्धा तिला बोलतच राहणार. आणि तुम्हाला शेवटचं सांगतोय की या घरात अजून सुद्धा शेवटचा शब्द हा माझाच असेल, त्यामुळे तुम्ही तुमचा आवाज चढवू नका. आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी लीलाला कधीच एकटं पडू देणार नाही. तर सध्या तरी एजेने लीलाची ठामपणे बाजू मांडलेली आहे, तिच्या पाठीशी ठामपणे खंबीरपणे उभा आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की AJ लीलाची ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.